नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण राज्यातील जे गरीब मुली असतील, जे अफोर्डेबल करू शकत नाही उच्च शिक्षण, अशा मुलींसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे पुढच्या या जून महिन्यापासून, जून 2024पासून मोफत उच्च शिक्षण योजना ही राज्य सरकार राबवणार आहे. याकरितासाठी मुलींसाठी मेडिकल व तसेच इंजिनिअरिंग शिक्षण हे फ्री होणार आहे. शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे की जून 2024पासून ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल अशा मुलींसाठी ही उच्च शिक्षण योजना राबवणार जाणार आहे. म्हणून तुम्हाला यासाठी काय काय निकष पाहिजे, याचे उद्दिष्ट काय आहेत, याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या योजनेचं नाव आहे free education for girl child in Maharashtra 2024. राज्य महाराष्ट्र वर्ष 2024-25साठी राबविली जाणार आहे. घोषणा या उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. सुरुवात ही जून 2024पासून होणार आहे. जे शैक्षणिक वर्ष असतं जून असतं, त्यामध्ये म्हणजेच जून 2024पासून ही योजना ही सुरू होणार आहे. याचा उद्देश काय, तर गरीब कुटुंबातील मुलींना मोफत उच्च शिक्षण उपलब्ध करून देणे हाच यामागचा हेतू आहे. तर लाभ कोणाकोणाला कोणकोणत्या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे, तर याच्यामध्ये एकूण 800 कोर्स आहेत. त्याच्यामध्ये मेडिकल इंजिनिअरिंगसारख्या मोठमोठे कोर्सही इन्क्लूड आहेत. तर लाभार्थी कोण असतील, तर महाराष्ट्रातील सर्व मुली लाभार्थी असतील. मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नवीन योजना जाहीर केली की त्यानुसार मेडिकल, इंजिनिअरिंग अशा 800पेक्षा जास्त कोर्ससाठी मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. तर मित्रांनो, हे कोणकोणते याच्यासाठी पात्र असतील, तर मोफत शिक्षण घेण्यासाठी मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असावे आणि मुलगी ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी, तसेच तिचे आईवडीलही महाराष्ट्रात कायमस्वरूपी राहत असावे. या दोनच या योजनेसाठी निकष आहेत. त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज लागतील, ते म्हणजे अर्ज जो लागेल त्यासोबत जोडवायची जे कागदपत्र असेल ती अर्जदार मुलीचे आधार कार्ड, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, मागील वर्षाचे गुणपत्रक आणि मुलींचा पासपोर्ट फोटो. याला तुम्हाला कुठेही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा नाही. तुम्ही जेव्हा ॲडमिशन घेण्यासाठी जाल तिथे तुम्हाला ही योजना उपलब्ध असेल आणि तुम्हाला तिथे ही योजना चूज करायची राहील फक्त हे डॉक्युमेंट्स देऊन. त्यामुळे हे डॉक्युमेंट्स तुम्ही रेडी ठेवायचे आणि अशा महागड्या शिक्षणासाठी प्रवेश मिळणार आहे. मुंबई, पुणे, नाशिकमधील सर्व गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये जूनपासून मुलींसाठी मोफत प्रवेश ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. बघा, ज्या ज्या मोठ्या गव्हर्नमेंट कॉलेजेस जसं की मुंबई, पुणे, नाशिकमधील तिथेही मुलींसाठी ही स्कीम राबवली जाणार आहे.
तुमच्या जरी काही प्रश्न असतील या स्कीमबद्दल, म्हणजे फ्री शिक्षण योजनेचा फायदा कोणाला मिळणार, तर राज्यातील गरीब मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलींना कोणत्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश मोफत होणार आहे, तर मेडिकल, इंजिनिअरिंग अशा एकूण 800 कोर्स आहेत. आणि त्यानंतर मुलगी अगोदर उच्च शिक्षण घेत असेल तर लाभ मिळेल का, तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा घरातील सर्व मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी कोणताही खर्च लागणार नाही बघा. आणि ही कधीपासून ही योजना सुरू होणार, तर जून 2024 नंतर फ्री शिक्षण ही योजना सुरू होणार आहे, कारण आपलं शैक्षणिक वर्ष तेव्हा सुरू होतं. मित्रांनो, जरी माहिती खरंच कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि गरजू मुलींपर्यंत शेअर करून द्या आणि तसेच चॅनलही सबस्क्राईब करून घ्या. Thank you.